आपण पाहत आहात सहारा समाचार. चांदूर बाजार इथे ठाकूर प्रमोद सिंग गडरेल यांच्या चांदूर बाजार या ठिकाणी प्रचार कार्यालयाचे शेकडो कार्यकर्त्यांसोबत उद्घाटन. बंडखोरी नव्हे तर आमचा लढा हा अस्तित्वाचा. आम्ही कालही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते होतो, आजही आहे व उद्याही राहील. सोबतच परतवाडा या ठिकाणी होत असलेल्या भारतीय जनता पक्षात महासभेमध्ये योगी आदित्यनाथ मुख्यमंत्री उत्तर प्रदेश हे येत असून त्यांच्या सभेला हजारोंच्या संख्येने यावे. मी उमेदवार असल्यामुळे मी येऊ शकत नाही, परंतु मी ऑनलाईन बघेलच, असे सुद्धा पत्रकारांसमोर सांगण्यात आले. त्यासोबत त्यांनी चांदूर बाजार मार्केटमध्ये जनआशीर्वाद रॅली शेकडो कार्यकर्त्यांसोबत काढत व्यापारी बंधूंचे आशीर्वाद घेत यावेळी भारतीय जनता पक्षामधील काही नेते पाहायला मिळाले. सहारा समाचार प्रतिनिधी संदीप मानमोडे.
वर्ष जे प्रश्न या मतदारसंघात रखडलेले आहेत, नक्कीच आम्ही या माध्यमातून ते सोडवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष हा मतदारसंघ विकासापासून वंचित राहिलेला आहे. आपल्या या मतदारसंघाला न्याय देण्याची ही वेळ आज या ठिकाणी आलेली आहे. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, अभी नहीं तो कभी नहीं. जसं की आपणा सर्वांना माहिती आहे, आम्ही एका कट्टर विचारधारेला जोडलेली लोक आहोत. माझं सगळ्यांना सांगणं आहे की ज्याप्रमाणे आत्ता नारे दिले जात आहेत, बटेंगे तो कटेंगे, माझं तुम्हाला सांगणं आहे की हम ना बटेंगे और ना कटेंगे. कुठल्याही परिस्थितीत आपलं मतदान हे विभाजित होता कामा नये. 13 नंबरचं बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा. आपणा सर्वांना या ठिकाणी मी कॅमेऱ्यासमोर जास्त बोलू शकणार नाही, परंतु आपणास हे माहिती आहे की आपण अंगठी समोरील बटन दाबलं तर तुमचं मत हे योग्य ठिकाणी जाणार आहे. आम्ही आमच्या पक्षातून बंडखोरी जरी केलेली असली तरी आम्ही गद्दार नाही आहोत. आम्ही कालही भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते होतो, आजही भारतीय जनता पार्टीचे निष्ठावान कार्यकर्ते आहोत आणि उद्याही राहणार आहोत. पक्षातून जरी आम्हाला काढला असेल, आमच्या मनातून भारतीय जनता पार्टी कोणीच काढू शकत नाही. आम्ही ज्या विचारधारेशी जोडलेलो आहोत, आम्ही हिंदुत्ववादी विचारधारेला आजपर्यंत घेऊन चाललो आहोत आणि पूर्ण आयुष्य इथून पुढं आम्ही आमची विचारधारा सोडू शकत नाही. कारण जर आम्ही आमच्या विचारांशी तडजोड केली तर आमच्या जीवनाला काही अर्थ.
शुभप्रसंगी दागिने खरेदी करण्याची इच्छा आहे? मग वाट कसली बघताय? आताच भेट द्या पथ्रोट येथील गुबे ज्वेलर्सला. सर्व प्रकारचे सोन्याचे व चांदीचे दागिने इथे उपलब्ध आहे. मेन रोड, पथ्रोट, तालुका अचलपूर, जिल्हा अमरावती. गुबे ज्वेलर्स म्हणजे नातं विश्वासांचं. सर्व ग्राहकांची एकच पसंती म्हणजे गुबे ज्वेलर्स. तेव्हा नक्की भेट द्या गुबे ज्वेलर्सला आणि सोने व चांदीचे उत्तम डिझाईनचे दागिने आता खरेदी करा.